नमस्कार, मी पुयड कामाजी. आज आपल्यासोबत शेतकी अधिकारी कैलास पेरके साहेब आहेत, तर यांना सोयाबीन पिकाविषयी ला- माहिती विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की किमान सोयाबीन पेरणीसाठी किती मिमी पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी पेरायला हवा आहे?
अ, निदान शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी करत असताना किमान पंच्याहत्तर ते शंभर एम एम पाऊस पडल्याशिवाय अ, शेतकऱ्यांनी कुठल्याही पिकाची, सोयाबीन असो या दुसऱ्या अदर पिकाची, कुठल्याही पिकाची पेरणी करू नये असं शासनाच्या याच्यानुसार पंच्याहत्तर ते शंभर एम एमच पाऊस लागतो पेरणीसाठी, असं हे आहे.
अच्छा, तर आता पेरणी तोंडावर आलेली आहे आणि बाजारात खूप सारे बी बियाणे आहेत, तर शेतकऱ्यांनी कोणतं बी बियाणं घ्यायला पाहिजे म्हणजे शेतकऱ्याला चांगला अवरेज देईल, यावर आपलं काय मत आहे?
मुख्यतः महाराष्ट्रामध्ये साठ ते सत्तर टक्के सोयाबीनचं क्षेत्र असल्यामुळं सोयाबीनचं हे बियाणं दरवर्षी विकत घेण्याची गरज नाही आहे मार्केटमधून. सोयाबीनचं बियाणे आपल्याच एक वेळेस जर बॅग घेतली सोयाबीनचं तर निदान तीन वर्ष आपल्याला कंटिन्यू ते तेच बियाणं वापरता येते. कारण का घरचंच बियाणं वापरा म्हणून शासन आम्ही असं आदेश करू शेतकऱ्यांना सांगतो की आपापल्या घरचेच बियाणे वापर करावे, कारण का खर्च जास्त होणार नाही बियाण्यामध्ये शेतकऱ्याचा. सोयाबीनमध्ये आपल्याला एक वेळेस जरी मार्केटमधून बॅग विकत घेतली तर त्याच बॅगचं बियाणं आपल्याला तीन वर्ष वापरता येते.
अच्छा, जेव्हा शेतकरी मार्केटमध्ये एकाच बॅगची मागणी करतो तेव्हा दुकानदार आहेत ना, त्या बॅगची किंमत वाढवतात, रेट वगैरे वाढवतात, तर यावर आपलं काय मत आहे?
शेतकऱ्याने ज्यावेळेस आपण एकाच जा विशिष्ट जातीची किंवा विशिष्ट बॅगची जवळ ज्यावेळेस मार्केटमध्ये मागणी करत असता त्यावेळेस शेतकऱ्याने तसं न करता बाजारामध्ये अनेक कंपनीचे वेग सेम जातीमध्ये अनेक कंपनीचे ब्रँड आहेत, त्यामध्ये अशी खरेदी करू शकता. किंवा शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त कसं असते, ह्यानं घेतलं म्हणून मी घेतलं, त्यानं घेतलं म्हणून मी घेतलं, असं न करता जे काही आपल्या जमिनीसाठी योग्य जाती आहेत, विद्यापीठाने प्रसिद्ध केलेल्या जाती आहेत, आपल्या एरियासाठी जे लागतात त्या जाती खरेदी कराव्या. अन्यथा त्याच्या व्यतिरिक्त दुकानदार जर अधिकचे दर शेतकऱ्याकडून घेत असेल, जे शासकीय दर आहेत त्यापेक्षा जर जास्त घेत असेल, त्यासाठी तुम्ही कृषी विभागाकडे तक्रार करू शकता.
अच्छा, तर शेतकऱ्यांनी बाजारामध्ये उत्कृष्ट बियाणं कसं निवडावं, यावर आपलं काय मत आहे?
शेतकऱ्याने ज्यावेळेस मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर बियाणे खरेदी करताना मुख्यतः बियाण्याच्या प्रत्येक जे जे बॅग असतात त्यावर टॅग असतो, त्या टॅगवर त्यांचा लॉट नंबर असतो, बॅच नंबर असतो, त्याच्यानंतर ते बीज प्रमाणीकरण अधिकारी असतो, त्याची स्वाक्षरी पण असते त्याच्यावर.
ते सर्व ह्या गोष्टी बघूनच बियाणं मार्केटमधलं खरेदी करावं.
अच्छा, एक नवीन पद्धत आलेली आहे जे बेडवर सोयाबीन लावले जाते आणि ते असं म्हणलं जाते की पेरणीपेक्षा बेडवर जे सोयाबीन लावलं जातं त्याचं उत्पन्न जास्त आहे. तर यावर तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के त्याचं पंचवीस टक्के सरासरी पंचवीस टक्के आपल्या रेग्युलर पेरणीपेक्षा बेडवर लावलेल्या पिकामध्ये पंचवीस टक्के उत्पादन जास्त होते. त्यातल्या त्या तीस ते चाळीस टक्के बियाण्याची बचत होते त्यामध्ये. त्याच्यानंतर वीस ते पंचवीस टक्के वीस ते चोवीस पंचवीस टक्के आपल्या वेळेची बचत होते टोकन केल्यामुळं. ह्या गोष्टी मुख्यतः त्याच्यामध्ये आहेत. आणि वीस ते पंचवीस टक्के जलसंधारणसुद्धा होते, पाणी जमिनीमध्ये मुरून त्या बेडवर किंवा सरीवर सोयाबीनची लागवड केल्यामुळे.
तर माझा असा एक प्रश्न आहे की सोयाबीन पेरत असताना कोणत्या खताचा वापर करायला पाहिजे शेतकऱ्याने?
मुख्यतः शेतकऱ्याने जे आहे रासायनिक खताचा वापर हा कमी करून सेंद्रिय खताचा वापर वाढवला पाहिजे मुख्यतः.
अच्छा,
तरीही सोयाबी सोयाबीन पिकासाठी आपल्या कृषी विद्यापीठाने जे मात्रा ठरवलेली आहे, तीस किलो नत्रत, साठ किलो स्फुरद, तीस किलो पालास, अशा प्रमाणात आपल्याला खताचं व्यवस्थापन सोयाबीन पिकासाठी केलं पाहिजे. त्यासाठी बारा बत्तीस सोळा खत आहे, पंच्याहत्तर किलो आपण एकरी टाकू शकता, आठ आठ किलो युरिया युरिया त्याच्या प्लस सोबत, हे अशा पद्धतीने घेऊ शकता. त्याच्यानंतर एक सल्फरचा डोस दहा किलो घेऊ शकता. असे हे खतं आपण टाकू शकता. किंवा युरिया तीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट आठ किलो आणि एम ओ पी वीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश, हे असे तिन्ही खताचं मिश्रण करून त्यासोबत एक सल्फर दहा किलो टाकून आपण एकरी डोस खताची मात्रा सोयाबीन पिकाला देऊ शकता.
जर आता जर पाहायला गेलं तर शेतकरी हा म्हणजे टिपणी मागं खत पेरत नाही, तर वावरांना डायरेक्टली शिपतो दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी, तर तो शेतकऱ्याला म्हणजे उत्पन्नामध्ये त्याचा फायदा होतो का?
मुळामध्ये कशी आहे माहीत आहे का, ही जी पद्धत आहे अगोदरची जी म्हणता तुम्ही की तिपणी मागं जे रासायनिक खत पेरायची, ही पद्धत मुख्यतः योग्य आहे. कारण का जी तुम्ही आता शेतामध्ये फेकून फोकून खत जे टाकता ही चुकीची पद्धत आहे. ही हे जे खत आहे पिकाला न जाता जमिनीत पसरतो दुसरीकडे.
अच्छा,
मुख्यतः आपला उद्देश काय आहे, खत हा पिकाला देणे.
बरोबर. हा,
हे आपण दुसरीकडे इतरत्र खत टाकणं म्हणजे चुकीचीच पद्धत आहे.
म्हणजे तणाला वाढवण्यासाठी ते
तणाला वाढवणे, आता हे अनेक आहेत त्याच्यामध्ये, तण वाढू शकते.
सोयाबीन उगवल्यानंतर किती दिवसाला फवारणी करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आता मुख्यतः कसं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी आहे किंवा कीटकनाशकाची फवारणी आहे. त्याच्यामध्ये आपण पेरणी केल्यानंतर लगेच चोवीस तासाच्या आतसुद्धा फवारणी करू शकतात तणनाशकाची. त्यामध्ये कसं आहे, उगवणीपूर्व फवारणी करणे म्हणजेच तणनाशक, म्हणजे ते तणनाशक फवारणी केल्याच्या नंतर निदान तीस ते चाळीस दिवस आपल्याला शेतामध्ये तण येणार नाही. त्याच्यामध्ये भरपूर मार्केटमध्ये औषध आहेत.
तर पूर्वीपासून कोळपणी वगैरे केली जाते, त्यामुळे काय होते, सोयाबीनाचे जे मुळे असतात ते तुटतात. तर या तुटल्यामुळे सोयाबीनाच्या उत्पन्नावर काय याचा परिणाम होतो का?
मुख्यतः सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण नाही केल्यामुळे तीस ते चाळीस टक्के पिकाचं नुकसान होते आणि पंधरा ते वीस दिवसानंतर एक पहिली कोळपणीची पाळी करावी, नंतर मग एक तीस ते पस्तीस दिवसांनी एक दुसरी पाळी करावी. ज्यावेळेस सोयाबीनला फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीन पीक असतो त्यावेळेस सोयाबीनमध्ये कोळपणी करू नये, अन्यथा ते फुलगळ होते किंवा मुळा तुटून पिकावर परिणाम होतो, उत्पादनावर परिणाम होतो, या अशा पद्धतीने उत्पन्नावर परिणाम होतो.
अच्छा. जास्त पाणी पडल्यामुळे काय होते, ते जे सोयाबीनचे पानं वगैरे राहतात ते पिवळे पडतात. तर त्यावर औषध कोणती फवारणी वगैरे करायला पाहिजे?
मुख्यतः जमिनीमध्ये जास्त ओलावा असल्याने पिकाच्या मुळा व खोडसर हे रोग येतो आणि त्यामुळे पा सोयाबीन पिकाचे पाने पिवळे पडून पाने गळून झाडं मरायला लागतात. त्यासाठी आपण नियंत्रण सुरुवातीला बीज प्रक्रिया करावी लागते. त्याला कार्बनिझम प्लस थायरम दोन ते तीन ग्राम प्रति किलो बियाण्यास लावून पेरणी केल्यास असं पिवळे पानं पडून किंवा खोडसर किंवा मुळसर असे रोग येत नाही.
जेव्हा रिमझिम रिमझिम पाऊस पडायला लागतो तेव्हा सोयाबीनावर आळ्या, अस्वल वगैरे पडतात, तर त्यावर उपाय काय आहे?
मुख्यतः ज्यावेळेस वातावरण ढगाळ वातावरण असते किंवा पावसाचं जास्तीचं वातावरण असते, थंड वातावरण असते, त्यावेळेस केसाळ अळी सोयाबीन पिकावर येते असं तुमचं म्हणणं आहे. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण किनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी दीड लिटर प्रति हेक्टरी किंवा ट्रायझोफॉस चाळीस टक्के ई सी आठशे एम एल प्रति हेक्टरी ह्या ह्या औषधाची फवारणी करू शकता. अन्यथा त्याच्या व्यतिरिक्त अस्वल अळीच नसून सोयाबीन पिकावर अनेक प्रकारच्या अळ्या येतात. तंबाखूवर पाने खाणारी अळी येते, उंट अळी येते, ह्या दोन तीन अळ्या येतात. त्याच्यासाठी हा ह्याच्या नियंत्रणासाठी प्रोफेनोपास आहे पन्नास टक्के ई सी, हे औषधं त्यावर फवारू शकता.
काही वेळा असं होते की सोयाबीन म्हणजे सोयाबीनाचे शेंगा जे राहतात ते चिपट्या होत राहतात, तर त्यावर काही फवारणी वगैरे किंवा काही उपाय त्याच्यावर असू शकते का?
मुख्यतः सोयाबीनच्या शेंगा ह्या चिपट्या होणं, दाणे न भरणं किंवा दाणे छोटे होणे, बियाचा आकार, हा रोग कोलेटॉट्रिकम डिमॅटिम ह्या बुरशीजन्य बुरशीपासून हा रोग येतो त्या त्या पिकावर.
त्याच्यासाठी तसा जर परिणाम झाला, प्रादुर्भाव झाला तर ऑक्सिक्लोराईड पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करू शकता आपण,
अच्छा, म्हणजे काही फरक पडू शकतो सोयाबीनला?
फरक पडू शकतो.
ओके. तर जे श- शेतकऱ्याचं सोयाबीनचे मळणी यंत्राद्वारे काढलं जातं, तर ते जे त्याला बियाणं म्हणून वापरता येते का? तर बियाणं म्हणून वापरता येत असेल तर त्याच्यावर रासायनिक कोणती प्रक्रिया करायला पाहिजे?
मुख्यतः जर तुम्हाला घरचे बियाणे सोयाबीनचं तर तीन वर्ष वापरता येते एक वेळा बॅ बियाणं बॅग घेतल्याच्या नंतर. मळणी यंत्रातून आपल्याला जे बियाणं पुढच्या हंगामासाठी पेरणीला लागते ते बियाणं निदान शेतकऱ्याने आपापलं बडून ठेवावे. सोयाबीन मळणी यंत्रातून काढून न ठेवण्यापेक्षा एखादी गटोडे जे काय दहा पाच किलो काय लागेल बियाणं ते बडून ठेवलं तर ठीक राहील.
अच्छा.
आणि ज्यावेळेस आपण सुरुवातीला मुळामध्ये पुढच्या खरीप सीझनसाठी जर तुम्हाला बियाणं वापरायचं, ते बियाणं जे ठेवलेलं आहे त्याची उगवण क्षमता तपासणे आणि त्याला बीज प्रक्रिया करणे, बीज प्रक्रिया करून आपण पुढच्या हंगामासाठी वापरू शकतो. त्याच्यासाठी रायझोबियम आहे, पी एस बी आहे, ट्रायकोडर्मा आहे, थायरम आहे, कार्बनडिझम आहे, म्हणजे अनेक औषधी आहेत.
अच्छा.
या सगळ्याची बीज प्रक्रिया करून आपण सोयाबीन पुढच्या खरीप हंगामासाठी पेरू शकतो.
धन्यवाद सर, माहिती चांगली दिल्याबद्दल. नक्कीच या माहितीचा शेतकऱ्यांना फायदा होणार ही आशा करतो आणि आपण वेळ दिल्याबद्दल त्या मनस्वी आभारी.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.